हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आपल्या नवीन दिवसाची नवीन एक सुरुवात. तर आपली नवीन दिवसाची सुरुवात आहे हरभऱ्याच्या वल्ल्या पानांची भाजी. तर ती खाण्यासाठी खूप मस्त लागते. तर त्याची रेसिपी मी अगोदर शूट केलेली आहे. तर त्यासाठी मी थोडेसे जिरे, मोहरी आणि लसणाचे तुकडे टाकले त्यामध्ये. त्यानंतर कांदा टाकला आणि कांदा छान भाजल्याच्या नंतर थोडेसे शेंगदाणे मोठे मोठे वाटून टाकले आणि सर्व हे मिश्रण एकजीव झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये थोडीशी लाल चटणी, थोडंसं हळद असं सगळं टाकून भाजून घेतलं आणि त्यानंतर धुलेली हरभऱ्याची भाजी मी त्यामध्ये मिक्स केली. तर ती स्वच्छ पाण्यानं धुलेली भाजी आहे, कारण त्या पानावर माती गेलेली असते, म्हणून मी एकदम बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून त्यामध्ये अशी भाजत आहे. तर या भाजीमध्ये आपल्याला वरून पाणी टाकण्याची गरज नाही, आपोआपच त्या पानांचं पाणी थोडं थोडं बाहेर येतं. थोडंसं मीठ टाकून मी ह्याला छान अशी खालीवरी करून ठेवलेली आहे भाजी. आणि जेवढी छान भाजल आणि मस्त होईल तेवढी टेस्टी लागते भाजी खाण्यासाठी पण. आणि थोडासा कच्चा लसूण जरी वरून वाटून टाकल्याच्या नंतर तर आणखी टेस्टीच लागते.
आले. हा, आले.
तुझं काय काम आहे मानसी इथं?
हा?
तुझं काय काम आहे?
बोलीत काय? मी भाजी करू मम्मी?
<laughs> कशाची भाजी करतेस बाळा?
ही.
ती कशाची भाजी आहे?
मला नाही वाटते.
हे कसं झालं ते?
अगं झाले.
स्कूलला जायचं का नाही आज?
हा. नाही नाही.
फ्रेंडला सांग.
जायचं केला फेम. हा.
जाणार आहेस?
हा. हा. ये ये.
मग फ्रेंडला काय काय सांगतेस?
आम्ही कुठे जात आहे?
असं सांगतेस? तू दूध पेलीस?
हा.
सांग फ्रेंडला.
हा, पेले.
असं चालतं. आता
मला दूध पेलं.
हे काय बाळा? बाळा, अश्विनी मॅडमनं काय केलं आज मानसीला? स्कूलमध्ये काय काय झालं?
मला असं तिथं बॅग ठेवले.
हा.
मी असं बोलते.
हा.
असं मानलं मला.
हा, म्हणजे तुला कोंबडं केलं होतं म्हण की आज शाळेमध्ये.
हा. हम्म.
हा, मग आता आगावपणे करायचे का नाही?
हा. नाही.
नाही ना? गुड गर्ल आहेस ना बाळा तू?
हम्म.
आणि बाळा, हे कशावर उड्या मारायलीस तू?
हे चालू का घरात?
घोडा आहे होय ते? कुणा आणलाय ते घोडा?
पप्पाना.
कुठून?
तिथे.
हा, आणि मग त्याच्यावर पडल्यावर कसं करावं खाली?
नाही पडत हे.
आ?
नाही पडत.
हा.
ही असं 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 होतंय.
असं होय. आणि हे स्कूलमध्ये मधून आल्यावर हे पसारा हे असलं कुणं केलं हे खराब लगेच?
मी.
हा, हे टावेल कुठं ठेवलंय?
मी.
ते टावेल आणि इकडे चल चल पटकन टावेल आण. आणि पॅन्ट कुठं आहे तुझी?
पेन?
हा,
पेन
पॅन्ट कुठं आहे? स्कूलमधून आल्यावर पॅन्ट कुठं ठेवले?
पेन नाही माझी ही तिथं.
मग इकडं आणा, चला. ओके, बॅग
बॅग
सगळं एका ठिकाणी जमा करून ठेवले. हा ठेव तिथं, बाजूलाच ठेव तिथं बॅग ठेव. तुझा होमवर्क करून घ्यायचंय. ते राहू दे हेअर ड्रायर. थांब. आणि ते कशाला घेतलं होतं तिकडं?
मी.
हा हा, राहू दे आता बाकीचं. हा हा, तिथं ठेव तसं ठेव.
तिथं थोडं.
आता आपल्याला होमवर्क घ्यायचा आहे, नंतर मी ठेवून देते.
पुतय.
मग बॅगमध्ये चेन काढायची ना, मध्ये ठेवायचं.
नाही परत.
नाही पडत. आणि पडल्यावर
फुटत नाही.
फुटत नाही. जा खेळा थोडा वेळ,
असं असं नाही परत.
जा खेळा थोडा वेळ, मग हे करू दा. शर्ट काढायचा युनिफॉर्म.
आणि
हे मानसीचे पूर्ण खेळभांडे असतात आणि ह्याच्यामध्ये हे अशा प्रकारे ठेवून दिलेलं असतं. बाळा हे I card बाहेर काढ. हे मध्ये कलर, हे यामध्ये खेळभांडे, हे सर्व तेच तिथे खेळायचं सामान. ही बॅग कशासाठी बाळा?
हे बॅग खिशात टाकाय.
हां, ह्याच्यात ठेवायला. पेन ठेवा, चला बॉक्समध्ये. ठेवा. हे सीटचा चांगला वापर करून घ्यायलीस आहे का नाही? आता तू मला काय दाखवायलीस?
हे
काय आहे त्याच्यामध्ये?
काय काय दाखवू?
काल काय काय आणलं ते दाखवायलीस का?
बेल्ट.
हा,
बेल्ट. हे
त्याच्यात काय आहे सामान तुझं?
थांब दाखवते काय काय.
दाखव बरं. हे काय काय आहे मध्ये?
काय लिपस्टिक आहे.
अजून? हम्म हम्म आणखीन काय काय आहे सामान? आणि क्लिप कुठे गेल्या त्या तुझ्या?
मध्ये.
आता होत्या ना तुझ्याजवळ?
नाही.
सांग खरं खरं.
नाही. बघ.
व्यवस्थित दाखव असं हातात घेऊन. हा,
बघ.
हे लावून ठेव दोघी.
लावून ठेवू.
हा, हे इथं झाले, पप्पाने केले हे. थांब, हे कसं बसते? असं बसते. बस बस, मी बसवते ह्याच्यात, मी बसवते.
नाही बसवलं मी. बाळा, मला हे बेल्ट लावून दाखव.
बेल्ट पीना.
क्लिप.
क्लिप.
आणि हे बेल्ट व्यवस्थित लाव. समोर समोर घे, थोडासा थोडासा समोर घे. कशी दिसते बाळा आज?
त्याच्यात. हॅलो फ्रेंड्स, ही कशी दिसते?
कशी दिसते तू सांग.
हॅलो फ्रेंड्स, कशी दिसते?
खूप छान दिसतीस मानसी.
लय छान दिसते.
तू कशावर बसलीस हे?
मी
आ?
हॉर्स.
हॉर्स.
हा, असं असं जाते गोरा.
कसा?
असं.
हा.
असं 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 असं.
अरे वा.
ही ही असं असं असं, ही असं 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 करायचं हिला असं.
बर, हे चला भरून ठेवा पसारा पटकन आता.
हे सगळं असं असं.